shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातही क्रांती घडवली. महिला सक्षमीकरण केले. त्यांच्या प्रजाहितदक्ष राज्यभराचा आदर्श समोर ठेवून राज्य शासन वंचितांच्या कल्याणासाठी काम करेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. अहिल्यानगर तालुक्यात अतिवृष्टीमुळे अकोळनेर, वाळकी, खडकी, सारोळा, कासार, भोरवाडी येथे मोठे नुकसान झाले. खासदार निलेश लंके यांनी या गावांना भेट देत गरजूंना किराणा साहित्य तसेच जनावरांसाठी चाऱ्याची मदत केली. कृतीतून दिलासा दिला. दरम्यान झालेल्या नुकसानीची आपत्तीग्रस्तांना तातडीची मदत मिळवली. डीबीटीच्या तांत्रिक अडचणीमुळे गेले चार महिने अडकलेले संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान आता मिळण्यास सुरुवात झाली आहे. यात संजय गांधी शाखेच्या अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केल्याने आता हे काम अंतिम टप्प्यात आले आहे. याशिवाय आमदार शिवाजी कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी योजना समितीच्या माजी पदाधिकाऱ्यांनाही पुढाकार घेत लाभार्थ्यांना मदत केल्याने तांत्रिक अडचणीवर मात झाली आहे. अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक शिक्षण संघाच्या वतीने भंडारी यांचे स्वागत करण्यात आले. मुलांमध्ये वाचनाची गोड निर्माण करणे आवश्यक झाले आहे. पुस्तके मुलांवर योग्य संस्कार करून त्यांचे भविष्य घडवतात. वाचन प्रेरणासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे. जिल्ह्यात किमान पाचशे शाळा सर्वांगणे आदर्श कराव्यात असा माझा संकल्प आहे. शहरातील सर्जेपुरा येथील अनुष्का किराणा दुकानाचे शटर उचकटवून चोरट्यांनी सुमारे सव्वीस हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल चोरून नेले. ही घटना रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी अनिल रोहिदास साठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.